जय भीम, नमो बुद्धाय. आज मी एक अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर आपल्याशी संवाद साधू इच्छितो आहे. विषय आहे बौद्ध धम्म आणि राजकारण. खरं तर या देशाचं राष्ट्रीय कार्य जर कोणतं असेल, राष्ट्रीय कार्य म्हणजे काय असं जर मला विचारलं तर मी सांगेल, बौद्ध भारताचं पुनर्निर्माण करणं, बौद्ध भारताचं पुनर्जीवित करणं हेच खरं या देशाचं राष्ट्रीय कार्य आहे. कारण जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है. भारताचं संविधान आणि लोकशाहीचं मूल्य यशस्वी करायचं असेल आणि लोकशाही लोकाभिमुख करायचं असेल, भारतीय संविधानानं दिलेलं अभिवचन लोकशाहीच्या माध्यमातून लोकापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत पोचवायचं असेल आणि भारत हा महासत्ता बनवायचा असेल तर भारताला पुन्हा बौद्ध भारत म्हणून पुनर्जीवित करणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे की खरं तर आम्ही म्हणतो की धम्म आणि राजकारण ह्या वेगळ्या गोष्टी आहेत. खरं तर धम्म आणि राजकारण ह्या वेगळ्या गोष्टी नाही, तर एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. धम्मात आपण आम्ही सोयीची भूमिका मांडतो की धम्मात आपण एकत्र येऊया आणि राजकारणात कुठंही बोंबलत फिरूया, असं नाही. धम्म आणि राजकारण हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. अरे बांधवानो, बहुजन बांधवानो, बौद्ध बांधवानो, लोकशाही जगाला कोणी दिली? लोकशाही भगवान बुद्धांनी जगाला दिलेली देणगी आहे. आणि मग लोकशाहीचं राजकारण करायचं असेल तर धम्माचे संस्कार असणारी माणसं राजकारणात असायलाच हवी. आणि म्हणून या ठिकाणी बुद्ध आणि धम्म घेऊनच आंबेडकरवादी राजकारणाची मांडणी करावी लागेल. ते आज 60 वर्षामध्ये आम्ही ती केली नाही, म्हणून आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभाव भारतीय राजकारणामध्ये वाढला नाही, हे समजून घ्या. बुद्ध आणि धम्म घेऊनच आंबेडकरवादी राजकारणाची मांडणी करावी लागेल, हेच सत्य आहे. आणि मग या ठिकाणी 14 ऑक्टोबर 1956च्या धम्मक्रांतीतून आम्हाला महामानव राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रबुद्ध भारताच्या दिशेनं जायला सांगितलं. पण 14 ऑक्टोबर 56च्या धम्मक्रांतीनंतर सुद्धा आम्ही आमच्या सोयीच्या वाटा निवडल्या. दलित, पुन्हा दलित, मागासवर्गीय, मूल निवासी, बहुजन, म्हणून धम्मक्रांतीनंतर आम्ही प्रबुद्ध दिशेनं वाटचाल करण्याऐवजी सारेच वाट चुकलेले वाटसरू झाले आहे का याचा विचार करणं गरजेचं आहे. खरं तर बौद्ध धम्म ज्या ज्या विदेशी ज्या आमचा आमचा धम्म ज्या ज्या देशानं स्वीकारला तर देश आज प्रगतीच्या पथावर आहेत. दुसऱ्या महायुद्धामध्ये बेचिराख झालेला जपान राखेतून फिनिक्स पक्षाप्रमाणे जो उभा राहिला तो बौद्ध धर्माच्या संस्कारामुळे उभा राहिला आणि म्हणून त्यांच्या संसदेमध्ये, शाळा, कॉलेज आणि विद्यापीठामध्ये सुद्धा बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी, बुद्ध वंदना वंदना घेऊनच त्यांच्या संसदेचं अधिवेशनाला सुरुवात होती. आमचा बुद्ध खरं तर आश्चर्य आणि शोकांतिका आहे, आपला बुद्ध आम्हाला परका वाटतो. या देशाचा बुद्ध इथल्या बहुजन समाजाला परका वाटतो. मराठ्यांचा बुद्ध धम्म, ओबीसीचा, धनगराचा, आदिवासींचा, SC ST ओबीसीचा, मातंग चर्मकार, ह्या सर्व शेतकरी महिला या बहुजन समाजाचा आपला बौद्ध धर्म त्यांना परका वाटतो, पण परकीयाने दिलेली शिवी त्यांना आपला धर्म वाटतो. ही फार मोठी शोकांतिकाचं आहे, तर फार मोठं अज्ञान आहे आणि फार मोठं मूर्खपणा आहे. खरं तर बौद्ध हिंदू म्हणून बहुजन समाज कधीच संघटित होणार नाही. हिंदू म्हणून बहुजन समाज हा राजकर्ती कधीच बनणार नाही. जोपर्यंत हिंदू आहे तोपर्यंत जात आहे तोपर्यंत बहुजन समाज हा संघटित होणार नाही आणि तो शासनकर्ती जमात बनणार नाही. म्हणून डॉक्टर महामानव राष्ट्रनिर्माते वैश्विक प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की 5 ऑगस्ट 1956 दिल्लीच्या बंगल्यातील व्हरांड्यामध्ये बसून आपल्या कार्यकर्त्याशी संवाद साधताना डॉक्टर बाबासाहेब असे म्हणाले होते की बौद्ध धम्मानंच बहुजन समाजाचं ऐक्य होऊ शकतं. <clears throat> आपल्यामध्ये जो मातंग, महार, मांग, चांभार असा जो भेद आहे SC मध्ये तो सर्व नष्ट करून यांना बौद्ध धम्मी बनवणं करणे आणि त्यांच्या मार्फत आपल्या हक्कासाठी, घटनात्मक हक्कासाठी, न्याय हक्कासाठी झगडत राहणं आणि दुसऱ्या बाजूनं इतर बहुजन समाजाला बौद्ध धम्मात आणणं, हा दुहेरी लढा आपल्याला लढावं लागेल आणि तो आपल्याला बौद्ध धम्माच्या संघटित शक्तीमुळं आपल्याला समाजाच्या ऐक्य शक्तीवरती तो लढा यशस्वी करता येईल. याच्यावरती आम्ही कधी याचा या भूमिकेचा, बाबासाहेब आंबेडकरांच्या या भूमिकेचा विचाराचा कधी आम्ही विचारच केला नाही आणि त्या दृष्टीनं आम्ही कधी वाटचालच केली नाही. माझं एक पुस्तक येतंय, अत्यंत महत्त्वाचं पुस्तक मी बुद्ध जयंतीला प्रकाशित करतोय आणि त्या पुस्तकाचं नाव आहे दीक्षाभूमी ते संसद. दीक्षाभूमी ते संसद याच्यामध्ये सविस्तर मी मांडलेला आहे दीक्षाभूमी आणि संसदेचा काय संबंध आहे. म्हणून बौद्ध धम्म आणि बौद्ध आणि धम्मानंच इथलं राजकारण यशस्वी होऊ शकतं. आणि म्हणून धम्माच्या प्रभावामुळे ज्या ज्या वेळी समाजावर धम्माचा प्रभाव वाढला, राजकारणामध्ये धम्माचा प्रभाव वाढला, त्यावेळेला भारत ह्या लोकांचा, बहुजनाचा विकास झाला आहे, बहुजनाला सन्मान मिळाला आहे, भारत हा महासत्ता बनलेला आहे. आणि पण ज्या ज्या वेळा धम्माच्या विरोधात धर्मक्रांती झालेली आहे, ब्राह्मणांनी केलेली आहे, त्या त्यावेळेला हा देश रसातळाला गेलेला आहे. खरं तर आम्हाला बौद्ध धम्माचं का, बौद्ध धम्म हा धार्मिक विषय नाही की जो बौद्ध समाजाला सांगावा असा हे तत्वज्ञानाचा विषय नाही. जो जो माणूस आहे, मग तो बौद्ध असेल, जो चर्मकार असेल, जो मातंग असेल, जो माळी असेल, ओबीसी असेल, धनगर असेल, मराठा असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, शीख असेल, जो माणूस आहे, मग तो कोणत्या जातीच्या, धर्माचा, प्रांताचा, भाषेच्या, जगातील जो माणूस आहे, त्यांना त्यांच्या सुखासाठी, त्यांच्या सन्मानासाठी बौद्ध धम्म सांगणं, कारण बौद्ध धम्म हाच मानवी संस्कार आणि संस्कृतीचा तत्वज्ञान आहे. पण आम्ही काय केले, बौद्धेतर दलित मातंग, चर्मकार, ओबीसी, मराठ्यांना बौद्ध धम्म कसा पचेल ही आम्हाला वाटणारी भीती आम्ही समाजावरती लादली आणि म्हणून आज बहुजन समाज हा संघटित झाला नाही. खरं तर बहुजन समाजाला शासनकर्ती जमात बनायचं असेल तर तिथली जाती व्यवस्था नष्ट करणं, बौद्ध धम्म हा केवळ वंदनेपुरता नाही, हा धार्मिक कर्मकांडाचा विषय नाही. जाती व्यवस्थेच्या विरोधातलं तत्वज्ञान म्हणजे बौद्ध धर्म, व्यवस्था परिवर्तनाची चळवळ म्हणजे बौद्ध धर्म. व्यवस्था परिवर्तनातून समानता आणि प्रतिष्ठा निर्माण मानवी मूल्यावर आधारित मानवतावादी समाज निर्माण करण्याचा संदेश देणारा विचार, तत्वज्ञान आणि चळवळ म्हणजे बौद्ध धर्म होय. म्हणून माझ्या बहुजन बांधवांनो, पूर्व आश्रमीचे तुम्ही बौद्धच आहात आणि म्हणून बौद्ध धर्माचा स्वीकार करून घर वापसी करा, तर तुम्हाला राजकर्ती जमात बनता येईल. तरी तुमच्याच मतावरती तुमचे प्रश्न राजकर्ते जमात बनून लोकशाहीचा चालक असणारा बहुजन समाज हा लोकशाहीचा मालक बनेल. ज्या दिवशी तो पूर्व आश्रमीच्या तो स्वतःला बौद्ध म्हणून पुनर्जीवित करील आणि ज्या दिवशी भारत हा पुन्हा बौद्ध भारत म्हणून निर्माण होईल, त्याच दिवशी खऱ्या अर्थानं हा लोकशाही यशस्वी होईल, संविधान यशस्वी होईल. आणि म्हणून एवढंच म्हणतो, बहुजन बांधवांनो, चला आपल्या बुद्धाच्या घरी.